जगायचं असेल तर एक गोष्ट सांगतो की हसत खेळत जगणे. आता म्हणणार खेळायला आम्ही काय लहान आहे का? अहो लहान बनायला पाहिजे तर आपण लहान राहतो. मी अजून लहान मुलांनी खेळायला जातो, कधी क्रिकेट खेळायला जातो, कब-, कधी कबड्डी खेळायला जातो, कधी कधी ते असते की गावाकडची खेळ, विटी दांडू, हा हा ते पण खेळतोय खेळतोय ते पण. अजून काय वाचतंय का नाही खाटगत, व्यायाम करतोय असं नाही. हा त्यामुळे राहतंय व्यवस्थित राहतंय. शरीराला बघा, खाणं एकपट व्यायाम दुप्पट, ह्याच्या पलीकडे काही लागत नाही. पिझ्झा बर्गर खाल्ला म्हणजे तुम्ही काय लय पैलवान होताय असं नाही. साधी भाकरी खायची, दहा पिझ्झा बर्गर एकीकडं आणि माझ्या आईच्या हातची भाकरी एकीकडे आहे, लक्षात ठेवा, बरोबर आहे ना? काय पिझ्झा बर्गर मध्ये ताकद आहे, खायचं आणि फुगायचं नुसतं. आमच्या आईची भाकरी सिडसिडीत ठेवते पण कुठलाही आजार देत नाही. आणि त्यात जी ताकद आहे ती ताकद ज्याला कळली त्याला कळली. आणि तुम्हाला पण समजेल की भाकरीत सुद्धा फरक असतो. बायकोने केलेली भाकरी आणि आईने केलेली भाकरी चवीत फरक आहे का नाही? खरं सांगायचं, हा? बायको कशी करती, आलोच बघ आता, हे खा एकदा, सारखं नुसतं हेच करा तेच करा. आणि आई काय म्हणते, माझं बाळ जेवायला आलंय म्हणते ती प्रेमानं. किचन तेच असतंय, स्वयंपाकघर तेच आहे, मटेरियल सगळं तेच आहे, फक्त करण्याच्या फरक, विचारांमध्ये फरक, त्यामुळे चवीत पण फरक. म्हणून विचार कसे पाहिजेत ते तुम्ही ठरवायचं आहे. आईसारखे पाया पडून सांगतो माता भगिनींना, तुम्ही हजारात आहे, मला वाटते तुम्ही लाईन उभा राहा, मी तुमच्या लाईन पाया पडतो सगळ्यांच्या, पाय धरून, पाय धरून. फक्त व्यवस्थित राहावा, हसत खेळत राहावा, आनंदात राहावा. खरंच की हसणं, एकेकाचं तोंड बघितलं का नाही, का हसत नाहीत माणसं मला कळतच नाही. परमेश्वरानं कला दिली हसायचे, हसायला पाहिजे का नाही? हे हसत नाही बघा. एकेकाचं तोंड बघितलं का असं वाटतं त्याला मुळव्याध आहे का काय कोणास ठाऊक, सदा असं काय सांगायचं. आणि इकडं तर काय बघायला नको, ते लिपस्टिक नावाचं काय आले का नाही तेव्हापासून बायकाने हसायचंच बंद केलंय. नाही लावा तुम्ही, सुंदर दिसता लावा, आम्ही काय नको म्हणत नाही, लिपस्टिक लावा तुम्ही. मी म्हणतोय हॉटेलला काय सगळ्या तोंडाला मरकटा चालतंय, लाल तोंड आहे माकडासारखी, आम्ही तसली तोंड बघतो तुमची. खरं जरा हसायला पाहिजे. हे लिपस्टिक लावल्यानंतर ना अशी असते, समोरच्याचा गैरसमजच व्हायला पाहिजे. हा दादा तुमच्याकडे कोण जर एखादी अशी हसली तर दिवसभर हलणार नाही तिकडनं तुम्ही. हा हे कार्यकर्ते लय भारी असतात आमचे. साडीच्या दुकानाच्या बाहेर प्लास्टिकची बाय असते ना, तिच्याकडे सुद्धा बघत उभारतात.
नाही. तुम्ही किती देखणं असा, किती सुंदर असा, टू व्हीलरवर मागं बसलेली असली ना बायको, तरी सुद्धा नकट सकट दिसलं तरी हळूच इकडे बघते. बायको बुक्कीच घालते पाठीमागे, म्हणजे पुढं बघ धडीकशील. नाही नाही, ती हिच्यासारखी दिसली, हिच्यासारखी दिसू दे, तिच्यासारखी दिसू दे, तू पुढं बघ. असतंय. जगायला काय लागतंय सांगा, हसायला काय लागतंय? एक गेम खेळायचा का सगळेजण? लहान होणार काय? नक्की काय? वाटत नाही हो. तुम्हाला लहान नाही का व्हायचं? वय कमी करायचंय का नाही? वय कमी व्हायला लहान व्हायचंय का नाही? नक्की कुणाला व्हायचं? हात वरती करा. येस, जोरात टाळ्या. आता मी सांगतोय ते ऐकायचं. तुम्हाला विनंती करून सांगतो, मी यांना जीव तोडून बोलतोय का नाही, ह्यातली नव्वद टक्के लोक माझं ऐकणार नाहीत. मी तुम्हाला अगदी चॅलेंज देऊन सांगतो, नव्वद टक्के. तुम्ही तर काय शंभर टक्क्यावरच जायची वेळ येते मला कधी कधी. बघा, मी सांगितले ना अगोदर, एक गेम खेळायचा का? हा नक्की? चला, मी एक पहिलं तुम्हाला गेम सांगतो, तो पहिला समजून घ्यायचा आणि मग आपण खेळायचं. ओके, तयार आहे का सगळे? तयार आहे का? लहान व्हायचं का नाही? हा, हात जोडायचे आणि जोरात चोळायचे, जोरात जोरात जोरात. हात सोडले आणि मी सांगू का तुम्हाला माहिती आहे, तुम्ही मला सांगा, ऐकून तरी घ्या. हिने ऐकायचं म्हणजे आम्ही वरच जायची वेळ तिची. मोबाईलचे पासवर्ड सांगायचे नाही त्यांना. चला आता ऐकून घ्या. पहिलं काय करायचं, हात जोडायचे आणि मी स्टार्ट म्हणलं की जोरात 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 जोरात, अजून जोरात अजून जोरात असं चोळायला सुरू करायचं. स्टॉप म्हणलं की थांबायचं, स्टॉप म्हणलं की थांबायचं. वन टू थ्री गो म्हणलं की टाळी वाजवायची. थांबा, अवघड आहे. मी काय सांगितलं, चॅलेंज दिलेलं का नाही, आपल्याला सगळं माहिती असतं. ऐकून घ्या की. आता मी हू म्हणतो मग चालू करा वाटल्यास. हा, परत एकदा सांगतो. आता आधी मी हू म्हणल्याशिवाय सुरू करायचं नाही. एक लक्षात ठेवा, हात जोडायचे, मी स्टार्ट म्हणलं की जोरात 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 जोरात, स्टॉप म्हणलं की थांबायचं. वन टू थ्री गो म्हणलं की टाळी वाजवायची. वन टू थ्री गो म्हणलं की टाळी वाजवायची. समजलंय सगळ्यांना? नाही ती म्हणणार ती हू कुठे म्हणलात म्हणला तर हा जोरात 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 स्पीड घ्या, जोरात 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 जोरात, बघू बघू बघू, जोरात जोरात जोरात, कोण लय स्पीड घेतंय बघू, चला जोरात जोरात, स्टॉप. मी काय सांगितलं आहे का नाही? हा, आपण एक चान्स. हा चला, हात जोडा. आता ऐका जरा तेवढं. कसं करणार? टाक जोरात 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 जोरात. मी स्टॉप म्हटलं, स्टॉप म्हटलो का मी? चला लास्ट चान्स. जोरात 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 जोरात, अजून जोरात, अजून जोरात. Stop. One two three go म्हटलो मी. हाय, तुम्ही बोलाय चान्स दिला मला, हा? दिला का? आता पुन्हा आलं का लक्षात कुणाच्या काहीतरी डोक्यात? फक्त गेम डोक्यात होती, होती ना? नक्की काय का आलं कुणाच्या काय डोक्यात? मग एक मिनिटाचं एक तास, एक तासाचा एक दिवस, एक दिवसाचं एक आयुष्य असं हसत खेळत काढायला काय लागतंय? बरोबर आहे ना? आणि जगायचं. आता जसं मी गेमवरती तुम्हाला सांगितलं होतं, आपण गेम खेळलो, तुमचं सगळ्यांचं लक्ष कुठे होतं? गेमवरती, बरोबर आहे ना? तसं आपल्या डोक्यात माइंड गेम जर आपल्या ह्याची सुरू झाली दवाखान्याबद्दलची, तर ते आपण त्यातच गुंतून राहतो, त्यातच गुंतून राहतो, हळूहळू अडकत जातो. ही तपासणी करूया, ह्यात काय नसलं तर त्याच्या पुढची करूया, ती नसलं तर त्याच्या पुढची करूया, आणि ती नसली तर सरळ स्मशानभूमीतच जाऊन पडूया. हे जर असं डोक्यातनं काढायचं बघा, तपासण्या वाईट नाहीत, मी काय सांगितलं करा तुम्ही, बघा तुम्ही, पण तुमच्या शरीरातले घटक काय असायला पाहिजेत. देवानं देताना सुद्धा हाताची पाच बोटं सारखी दिलेत का? त्याच्यात सुद्धा फरक आहे का नाही? तुम्हाला असतील लक्षणं मान्य करूया, तुमच्या रिपोर्टमध्ये दिसतंय लक्षण आहेत, आपण मान्य करूया. आणि जरी काय त्याच्यावर उपचार करायचा असेल तर घरगुती उपचार उपचार करूया ना. घरगुती उपायांमधून निसर्गा एवढी ताकद कुणाकडे नाही आहे लक्षात घ्या. आणि निसर्गाची ताकद आपण पुरेपूर वापर करून घ्यायचा आणि नैसर्गिक ताकदीतून निसर्गाच्या माध्यमातून आपण आपलं आयुष्य नैसर्गिक बनवायला पाहिजे. आपण आता म्हणतो बघा ऑर्गॅनिक खाल्लं पाहिजे, हे केलं पाहिजे, कारण केमिकल खाल्ल्यानंतर प्रत्येकाला माहिती आहे की आपण कॅन्सरच्या समोर चाललोय हळूहळू. भारत देश हा शुगर, डायबिटीज, काय शुगर, डायबिटीज, मधुमेह ज्याला आपण म्हणतो, ह्याची राजधानी बनत चालली आहे बरं का, राजधानी. आणि मागे एकदा पेपरला मी असंही वाचलं होतं, न्यूज पेपरमध्ये एका आलं होतं की दोन हजार पंचवीसच्या एंड पर्यंत किमान किमान ऐंशी ते सत्याऐंशी टक्के लोक हे कॅन्सरग्रस्त असू शकतात. मग आपण कुठे चाललोय आणि हे कशामुळं, हे सगळ्यांना माहिती आहे. झोप नीट नाही. का होतं तुला गप झोपायला?
झोप नीट नाही, झोपायचंच नाही. सगळ्यात मोठा आजार कुठला आहे? निद्रानाश. झोपच येत नाही हो, म्हणून मोबाईल बघत बसतोय. अरे येड्या, मोबाईल बघतोस म्हणून तुला झोप येत नाही. पूर्वी टीव्ही नव्हती, काही नव्हतं, लोक साडेसात आठ वाजता खुडू व्हायचे आणि आपण ही भाग्यवान पिढी ते बघितलेलं. साडेसात आठ वाजता झोपून टाकायचं. टीव्ही आल्यावर दहाच्यात माणसं झोपायची बंद झाली बघा, दहा वाजेपर्यंत जागा. आणि मोबाईल आल्यावर बाराच्यात झोपायची बंद झाली. मग आपण प्रगतीकडे चाललोय का अधोगतीकडे चाललोय? लक्षात घ्या. तुम्हाला साध्या साध्या गोष्टी सांगतो. माणूस एवढा आळशी.